नागपंचमीला नागाला दूध का पाजतात यामागे काय आहे शास्त्र? ओम नमः शिवाय. नागपंचमीला नागाला दूध का पाजतात यामागचे शास्त्र काय आहे ते आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलेले आहे, तरी व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. सनातन धर्मात नागाला पूजनीय मानले जाते. महादेव गळ्यात नाग धारण करतात, तर दुसरीकडे भगवान विष्णू फक्त शेष नागावरच झोपतात. म्हणून हिंदू धर्मात नागपंचमीचा दिवस नागांच्या पूजेला समर्पित आहे. नागपंचमी हा सण दरवर्षी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा करून त्यांना दूध पाजण्याची प्रथा आहे. असे मानले जाते की या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद मिळतात आणि तो त्या कुटुंबाला कधीही हानी पोहोचवत नाही. यंदा नागपंचमी नऊ ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. या निमित्ताने नागपंचमीच्या दिवशी नागांना दूध का दिले जाते ते आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नागराजाला दूध प्यायला देण्याच्या परंपरेचा संबंध पांडवांचे वंशज आणि कलियुगाचा पहिला राजा परीक्षित यांच्या कथेशी जोडला जातो. तक्षक सापाच्या दंशाने राजा परीक्षिताचा मृत्यू झाला होता. वडिलांच्या मृत्यूनंतर परीक्षितचा मुलगा जन्मेजयाने हा संकल्प केला होता की तो पृथ्वीवरील सर्व सापांना संपवून टाकेल. त्यासाठी त्याने एका यज्ञाचे आयोजन केले. यज्ञाच्या प्रभावामुळे जगातील सर्व साप यज्ञकुंडात येऊन पडू लागले. भयभीत होऊन तक्षक नाग आपला जीव वाचवण्यासाठी इंद्राच्या सिंहासनावर जाऊन लपला. या दरम्यान यज्ञाच्या प्रभावामुळे इंद्राचे सिंहासन हवनकुंडाच्या दिशेने ओढले जाऊ लागले. यावेळी ऋषींनी आणि देवतांनी राजा जन्मेजयाला विनंती केली की जर त्याने जगभरातील सर्व सापांना मारले तर निसर्गाचा समतोल बिघडून जाईल. राजा जन्मेजयाने देवांची विनंती मान्य केली आणि तक्षकाला क्षमा केली. यानंतर यज्ञकुंडात जळालेल्या नागांना बरे करण्यासाठी आस्तिक मुनींनी त्या नागांना गायीच्या दुधाने आंघोळ घातली. त्यामुळे नागांचा मत्सर शांत झाला.
दूध देण्याची परंपरा त्या दिवशीपासून सुरू झाली. ज्या दिवशी आस्तिक मुनींनी सापांना गाईच्या दुधाने आंघोळ केली तो दिवस श्रावण महिन्याची पंचमी होती. तेव्हापासून श्रावण महिन्याच्या पंचमीचा दिवस नागांना समर्पित करण्यात आला. यासोबतच नागाला दुधाने आंघोळ घालण्याची परंपरा सुरू झाली. या दिवशी नागाची पूजा करून त्यांच्या संरक्षणाचा संदेश दिला जातो. शास्त्रात सुद्धा नागाला दुधाने आंघोळ करण्याचे सांगितले गेले आहे, पण आंघोळ करण्याऐवजी लोकांनी नागांना दूध देण्याची परंपरा सुरू केली. नागाला दूध पाजणे वैज्ञानिकदृष्ट्या चुकीचे आहे, ते कसे ते पहा. वैज्ञानिकदृष्ट्या नागाला दूध देणे चुकीचे मानले जाते. यामुळे त्यांचा जीव धोक्यात येऊ शकतो. वास्तविक नाग हा सरपटणारा जीव आहे. सरपटणारे प्राणी दूध पचवू शकत नाही. दूध प्यायल्याने त्यांच्या आतड्यात इन्फेक्शन होते आणि त्यांचा मृत्यू होऊ शकतो. अशी नागपंचमीला पूजा करा. नागपंचमीच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंनी शेणापासून नाग बनवा किंवा पीठ वा मातीपासून नाग बनवा. धूप, दिवा, कच्चे दूध इत्यादींनी नागदेवतेची पूजा करा. नागांना गहू, भाजलेला हरभरा आणि खीर यांचा प्रसाद अर्पण करा. यानंतर उर्वरित प्रसादाचे लोकांना वाटप करा. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.